अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. श्रावण महिना हा सणांचा राजा मानला गेला आहे. याच्यात आपण खूप जास्त सेवा करत असतो. मग त्याच्यामध्ये येतं ते गुरुचरित्राचं पारायण, नवनाथ पारायण, त्याच्याबरोबर शिवलीलामृत पारायण आणि जे काही व्रतवैकल्य आपण सुरू करत असतो तो श्रावण महिन्यात करत असतो. तर अशाच या श्रावण महिन्यात म्हणजेच श्रावण महिन्याचं औचित्य साधून आपल्याला यावर्षी सुद्धा सत्यनारायणचं करायचं आहे, म्हणजे सत्यनारायणची पूजा करायची आहे. हो, आपल्याला आता फक्त एक सत्यनारायण करायचं आहे किंवा 5 करायचे आहे, 7 करायचे, 11 करायचे, 21 करायचे, संकल्पयुक्त कसे करावे त्या संदर्भातील आजची माहिती आहे. तर आता श्रावण महिन्या प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चातुर्मास सुरू झाला आहे, आपण जास्तीत जास्त सेवा उपासना करत असतो. त्यातल्या त्यात अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात कधीही धनधान्याची कमतरता पडू नये, घरातले नेहमी सुखी राहावे, घरात धनवृद्धी व्हावी म्हणून आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो. आणि सत्यनारायण म्हटलं की महिलांचा अतिशय आवडतीचा विषय. आता तुम्हाला सुद्धा श्रावण महिन्यामध्ये अगदी 1 सत्यनारायण, 5 सत्यनारायण, 7, 11, 21, 51, 108 संकल्पित सत्यनारायण करायचे आहे. यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. जसं जमेल तसं तुम्हाला, जितकं जमेल तितकं तुम्हाला सेवा करायची आहे. आणि सत्यनारायण तुमच्या घरात होईल, तुम्ही स्वतःच करू शकता, ते पण गुरुजींची न गरज घेता. आता महिलांना तुम्हाला माहिती आहे, दर महिन्याला आपण जसं सत्यनारायण करतो त्याच पद्धतीने मांडणी करायची आहे. दरवर्षी असंख्य महिला ही सेवा करतात. आता ही सेवा कधीपासून करायची, आता सगळ्यात आधी तर ही सेवा का करायची ते तुम्हाला सांगते. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात नेहमी धनधान्याची कमतरता पडू नये आणि भगवान विष्णूंच्या उच्च सेवेपैकी ही एक सेवा आहे. ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीला कधीही आमंत्रण द्यावं लागत नाही, कारण तिला काय प्रिय आहे तर तिला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. त्यांची केलेली जी आपण सेवा आहे ती माता लक्ष्मीला प्रिय आहे. ज्या ज्या घरात विष्णूंची सेवा होते त्या त्या घरात माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करतेच. म्हणून आपल्याला श्रावण महिन्यात पारायण करायचं असतं, सत्यनारायण करायचं आहे. आता सत्यनारायण कसं करायचं, जसं मांडणी तुम्हाला सांगणार आहे तशी तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला मांडणी करायची. आता मेन म्हणजे कधी करायचं बघा. आता समजा मला 5 सत्यनारायण करायचं आहे, मग मी नारळी पौर्णिमा जी 8 तारखेला आहे, 8 ऑगस्टला आहे, तेव्हा आपण सुरू करू शकता. पण ओढ लागली ती माहेर जायची, कारण रक्षाबंधन आहे आणि शुक्रवार शनिवार रविवार असल्यामुळे आपण सगळेजण माहेरी जाणार. आपण नेमके तुम्ही जाणार माहेरी तर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा आपल्याला सत्यनारायण काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. आता समजा मला संकल्पयुक्त सत्यनारायण करायचं आहे. संकल्पयुक्त सत्यनारायण करण्यासाठी मला 5 सत्यनारायण करायचे आहे.
समजा आता मी काय करणार, एकतर आपला मासिक धर्म असतो तो होऊन जाईल किंवा रक्षाबंधनच्या आधी येणार असेल तर तो ते होऊन झाल्यानंतर तुम्ही करू शकता किंवा मासिक धर्म यायच्या आधी तुम्ही करू शकता किंवा गेल्यानंतर सुद्धा करू शकता. आता ज्यांना कामाला जायचं नाही त्यांनी बिंदास नारळी पौर्णिमेला करा. 8 तारखेला तुम्ही सुरुवात करू शकता. तो एक होतो. बघा काही लोकांच्या, काही महिलांचे जे संकल्पयुक्त सत्यनारायण आहे की मी दरवर्षी सत्यनारायण घालेल दर पौर्णिमेला, तर त्याच्यामध्ये हा तुम्हाला मोजता येणार नाही. आणि ज्यांचा फक्त दर महिन्याला ते सत्यनारायण घालतात तुम्ही याच्यामध्ये मोजू शकता. थोडक्यात काय, आता समजा माझा संकल्प आहे की मी दर महिन्याला माझ्या घरात पौर्णिमेला सत्यनारायण घालेल, पण मग मी ते घालते, पण आता मला हे 5 सत्यनारायणचा पण संकल्प आहे, मग मी जेव्हा तो पौर्णिमेचा सत्यनारायण घालणार तो या 5 मध्ये मी ॲड करणार नाही किंवा मोजणार नाही, त्याच्यानंतर मी करू शकते. म्हणजेच काय, आता जर मी शुक्रवारी माझं ते पौर्णिमेचं सत्यनारायण झालं तर शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, मग नंतरचे 5 दिवस मी सत्यनारायण करेल. आता ज्यांचं काही आहे की माझं फक्त सेवा चालू आहे, मग त्यांनी तो जो पौर्णिमेला सत्यनारायण आहे तो मोजू शकता. म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, म्हणजे तुमचे 5 मंगळवारपर्यंत तुमचे 5 सत्यनारायण होतील. ज्यांना 11, 21, 108 सत्यनारायण करायचं ज्या घरात होतं त्यांना या सेवेचा अनुभव असंख्य महिलांना आलेला आहे. आता मांडणी पहिल्याच दिवशी करायची. आता समजा जर मला 51, 21, 11 करायचे असेल तर मी 11 दिवस तीच मांडणी ठेवणार, मांडणी हलवायची नाही आहे. जसं आहे तसं तुम्हाला 11 दिवस 5, 7, 9 विषम संख्येत तुम्हाला सेवा करायची आहे. आता समजा मी दरवर्षी 5 सत्यनारायण करत आहे, ही पौर्णिमेचं सोडून तर काय करायचं, 5 दिवशी म्हणजे 5 दिवस ती तशीच मांडणी ठेवणार, किंवा एखाद्याला 11 सत्यनारायण करायचे तर 11 दिवस मी तसंच ठेवणार. एखाद्याला 11 सत्यनारायणची म्हणजे करायचं असेल तर ती मांडणी तशीच ठेवायची आहे. मांडणी तशीच ठेवल्यावर मध्ये येते ते कृष्ण जन्माष्टमी, मग तिथला कृष्ण उचलून त्याची पूजा करू शकतो का? हो, तो कृष्ण उचलून आपण त्याची पूजा करू शकतो. बघा कधी कधी काय होतं ना, जी काही विड्याची पानं ठेवली आहेत ते कालांतराने थोडंसं खराब होतं. आपल्याला वाटतं की चला पानं खराब झालेत, तुम्ही पानं बदलू शकता. म्हणजेच काय, सुपारी उचलून तुम्ही ती परत स्वच्छ करून जागेवर ठेवू शकता. जे फूल वगैरे आहे ते तुम्ही काढू शकता. कधी कधी मला वाटलं की जो काही पांढरं वस्त्र मी टाकलं आहे ते थोडंसं खराब झालं आहे, ते पण मी काढून स्वच्छ करून परत ठेवू शकते. थोडक्यात काय, मांडणी उचल म्हणजे एकदा मांडणी केल्यावर ती तुम्हाला उचलायची नाही आहे, असं काही नाही आहे. जर खराब झालं आहे तर तुम्ही ते उचलू शकता. पाणी बघावं, खालचे तांदूळ पण बघावं. आता 5 सत्यनारायण म्हटलं तर लवकर खराब होत नाही, किंवा 11 म्हटलं तरी पण लवकर खराब होत नाही. पण कधी कधी 51 असतं, 108 सत्यनारायण असतं, ते जे काही आपण गहू ठेवतो तर ते पण गहू जरा चेक करायचं. जर ते गहू व्यवस्थित आहे का ते बघायचं. जर ते चांगले असेल तर ते आपल्या धान्यात टाकावे. नवीन गहू घेऊन तुम्ही पुन्हा ते पूजा मांडू शकता. मग कधी पण 8 दिवसांनी करा, 10 दिवसांनी करा. जे 51 सत्यनारायण करणार आहे त्यांच्यासाठी सांगते, ज्यांचं 5 दिवस आहे, 11 दिवस आहे, ते काही धान्य खराब होत नाही. या पद्धतीने आपल्याला करायचं. आता शिरा रोज करायचा. बघा आपण जेव्हा सत्यनारायणचा शिरा करत असतो तो प्रसादाचा शिरा असतो, तर तो तुम्हाला रोज करायचा आहे आणि थोडासाच करा, कारण 11 दिवस रोज तोच प्रसाद खाणार, तो प्रसाद ना मोजकाच करायचा असतो की जेणेकरून घरातील प्रत्येकाला एक एक घास येईल या पद्धतीने. आपण जेव्हा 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 सत्यनारायणचा प्रसाद करतो किंवा पौर्णिमेचा सत्यनारायणचा प्रसाद असतो तो कोणालाही द्यायचा नाही आहे. आपण स्वतः खायचा, घरातले खायचं आहे. समजा आता माझ्या घरात माझे सासू सासरे, मी आणि माझे मिस्टर असतील, माझी मुलं असतील, तर दीर जाऊ असतील, तर तो फक्त तुम्ही घरातल्यांनी खायचा, बाकी कोणाला द्यायचं नाही आहे. आता हे सगळे नियम तुम्हाला माहिती आहे. आता समजा मी 5-7 पहिल्या दिवशी मी संकल्प करणार. संकल्प करत असताना मी माझ्या अडचणी, तुमच्या ज्या काही दुःख संकट आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि मी 5 सत्यनारायण करेल या पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता काही महिलांचं असं असतं ना की ताई कधी आधी तर सत्यनारायण आहे, आता समजा मी माहेर जायच्या आधी एक करू का, नंतर 4 करू का? बघा, एकदा तुम्ही गावाला जाणार मग ती मांडणी तशीच राहते. आणि आपण जेव्हा संकल्पयुक्त सेवा करत असतो ना तेव्हा संकल्पयुक्त सेवेमध्ये लगातार ती सेवा करायची असते. परान्न वर्ज्य आहे, बाकी कुठलाच नियम नाही. ब्रह्मचारी तुम्हाला आता 5 सत्यनारायण करणार असेल, 11 करणार असाल, जर तुम्ही संतानप्राप्तीसाठी सत्यनारायण करणार असाल तर ब्रह्मचार्य पाळायची गरज नाही. 108 किंवा 51 करणार असेल तरी पण, किंवा 5 करणार आहात किंवा 7 करणार आहात तर शक्यतो ब्रह्मचर्य पालन करण्याचे तुम्ही प्रयत्न करा. जर संतानप्राप्तीसाठी जर तुम्ही करत असाल तर ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण बाकीच्यासाठी तुम्ही ब्रह्मचर्य पाळायचे आहे. कांदा लसूण खाऊ शकता, उपवास धरायची गरज नाही आणि ब्रह्मचर्याचे पालन शक्यतो करा. जर तुमच्यामध्ये काही अडचणीत नसेल किंवा संतानप्राप्ती समस्या नसेल तर नक्कीच तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हे झाल्यावर परान्न खायचं नाही, कोणाच्या घरचं पाणी प्यायचं नाही जर संकल्पयुक्त सेवा करणार असेल तर. आता ताई मी माझ्या माहेरी तर माहेरचं पाणी चालतं, आपल्या गुरुमाऊलींनी पण सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या माहेरचं पण अन्न ग्रहण करू शकता, सासरचं पण करू शकता, पण सेवेत खंड पाडू नका, तेवढी तुम्ही काळजी घ्या. आता बघा, तुमचं माहेर किंवा तुमचं माहेर जवळ आहे तर तुम्ही एका दिवसात जाऊन आल्यावर सुद्धा ती सेवा केली तरी चालेल, किंवा नंतर करेल, किंवा एक दिवस नाहीच मला जमली आणि मी सकाळी गेले, रात्री खूप लेट आली म्हणून संकल्प करत असताना यथाकालीन असा शब्द बोलावा, म्हणजे एखादा जरी स्किप माझ्याकडनं झाला तरी चालेल. अखंड शब्द वापरायचा नाही. अखंड मी सत्यनारायण करत नाही. यथाकालीन एक दिवस मला जमलं किंवा अगदीच मी बसलीच आहे आणि 2 पारायण झाले आणि मला मासिक धर्म आला तर मासिक धर्माच्या 5व्या दिवशी मी सेवेला सुरुवात करू शकते. जर तुम्ही प्रेग्नेंट आहे की करू शकताय, मासिक धर्म विटाळ सूतक आहे तर हे तुम्ही सगळं संपल्यानंतर तुम्ही सत्यनारायण करू शकता. अगदी मग तुम्हाला 51 करायचे आहे तर ते गणपती बाप्पांच्या मध्ये भाद्रपदमध्ये पण काहीच अडचण नाही, चालतंय. तुम्ही आता सेवेला सुरुवात करा.
इतकी सुंदर ही सेवा आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही पारायण करत असता किंवा सत्यनारायण करत असता, हे जे 5 अध्यायचं आहे सत्यनारायण सगळं माहिती आहे तुम्हाला, तरी पण सांगते. मांडणी वगैरे सगळं दिलं आहे. आता दिंडोरीपर्यंत ग्रंथ आहे, जवळच्या केंद्रात तुम्हाला मिळून जाईल. आता 5 सत्यनारायण झालं की याचं उद्यापन कसं करायचं बघा, सत्यनारायणचं उद्यापन काहीच नाही आहे. आधी सांगते, मांडणी उचलायची नाही. 5वा दिवस झाला की तुम्ही छानपैकी प्रार्थना करायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आता 6व्या दिवशी एक मंत्र असतो, तो मंत्र म्हणायचा, अक्षदा अर्पण करायचं आणि सगळं सामान उचलायचं आणि आपापल्या जागेवर ठेवून द्यायचं. सुपारी असतं त्यात ते सुपारी असतं, पाणी असतं, ते आता हे आम्ही पाणी बदलू शकतो का? हो, तुम्ही पाणी बदलू शकता, काही अडचण नाही आहे. तुम्ही उचलमान केली तरी चालेल. आता वाचायचं कधी बघा, जेव्हा तुम्ही पौर्णिमेचं सत्यनारायण करतो, म्हणजे आपण पौर्णिमेचं सत्यनारायण करतो तर ते प्रदोष काळातच करायचं असतं. मग तर माझं 5 आहे, 7 आहे, 11 आहे, 21 आहे, 51 आहे, 108 असेल सत्यनारायण, तर काय करायचं? आता मला माहिती आहे की दुपारी माझा मुलगा झोपतो तेव्हा मी दुपारी पण करू शकते, किंवा तुम्ही अगदी 12 ते 12:30 पण करू शकता, तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. पण आज सकाळी केलं, उद्या दुपारी केलं, परवा रात्री केलं, नंतर एक संध्याकाळी केलं, असं चालत नाही. सेवेचा पण एक टाईम असतो. हां चला, आता कधी नव्हतं खूपच झालं की आता माझ्या 5 सत्यनारायणपैकी एक सत्यनारायण माझं संध्याकाळी झालं आणि 4 जे आहेत ते बाकीचे दुपारी झाले, हरकत नाही. मग मी एक दिवस एकदा पहाटे केलं, एकदा दुपारी केलं, एकदा संध्याकाळी केलं, एकदा रात्री केलं. शक्यतो असं करू नका, कारण सेवेची एकच वेळ असावी. आता बाकी काहीच नाही, याला कुठले नियम नाही आहेत आणि हेच नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहे. फक्त प्रसादाचा जो शिरा आहे अर्पण करायचा असतो तो शेवटच्या दिवशी पण जेव्हा आपण उत्तरपूजा करतो तेव्हा सामान आपापलं काढून घ्यायचं आहे, बाकी कुठलाच नियम नाही. पण महिलांनो, मी तुम्हाला खरंच नम्र विनंती करते की तुम्ही पण अडचणीत असाल तर नक्की सत्यनारायण तुमच्या घरात करावं, खूप सुंदर अनुभव येतो. म्हणजेच काय, मग त्या अडचणी असं म्हणजे आता बाळाच्या स्वरूपात असेल किंवा पैशाची अडचण असेल, कर्ज आपलं थोडंसं कमी व्हावं, आता कर्ज कमी व्हावं म्हणून घरात बसून मी 108 सत्यनारायण केले आणि मग लगेच भगवान विष्णू म्हटले चल परंतु कर्ज माफ करतो, असं नाही होत ना. मला माहिती आहे की मी प्रामाणिकपणे कष्ट करतोय किंवा माझा नवरा माझ्या घरातली सगळी मंडळी प्रामाणिकपणे कष्ट करत आहेत, आमच्या कष्टाला कुठला पण खोटेपणा नाही आहे. मग त्याचबरोबर मला परमेश्वराची साथ असणंही महत्त्वाचं आहे, माझी कर्म चांगले असणे महत्त्वाचे आहे. नाहीतर कुठेतरी निंदा नालस्ती आपण करतो, आपल्या मनात खूप कपट आहे, खूप पाप आहे, खूप द्वेष आहे, अशा वेळेस काही होत नाही. म्हणून सांगते, जर तुम्हाला करायचं असेल सत्यनारायण तर आवर्जून करा, खूप उच्च कोटीची सेवा आहे. आता समजा गुरुचरित्राचं पारायण कोणाचं चालू आहे तर सत्यनारायण करू शकतो का? हो, तुम्ही करू शकता. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तरी सत्यनारायण करू शकता, तुम्हाला 7वा महिना आहे तरी तुम्ही सगळं करू शकता, काहीच काळजीचं कारण नाही आहे. सगळ्या महिला सेवा करू शकतात. असं नाही आहे की कोणी विधवा आहे किंवा ज्या आपण म्हणतो चुकीच्या गोष्टी, तर त्या न मानता सगळ्यांनी ही सेवा करू शकता. तर चला आपणही आता मिळून सत्यनारायण करूया. ज्यांना ज्यांना रक्षाबंधन नंतर करायचं असेल त्यांनी नंतर करावं, ज्यांना आधी करायचं असेल तेव्हा त्यांनी आधी करावं. तर बघा, झालेलं स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.